नरखेड शहरामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी घरकुल योजनेबद्दल सांगितली C.O. साहेबांनी महत्त्वाची बातमी. कोण कोण या घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकणार, किती लाभ मिळणार, काय अटी असणार, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
ही आवास योजना दोन ही सप्टेंबर महिन्यापासून केंद्र शासनाने चालू केलेली आहे. त्यात एक कोटी परवडण्याजोगी घरं नागरिकांना बांधून देण्याचा केंद्र शासनाचा उद्देश आहे आणि त्यासाठी लाभार्थ्यांना एक लिंक दिलेली आहे, त्यावर ऑनलाईन नोंदणी करायची आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने P M A Y dot urban dot G O V dot in या वेबसाईटवर करू शकतो. तर त्या योजनेसाठीच्या काही पात्रता आहेत. अर्जदार भारतीय नागरिक असावा, करदात्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे अर्जदार या योजनेसाठी पात्र असतील. अर्ज करणाऱ्यांच्या नावाने पक्के घर नसावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराने या योजनेचा आधी लाभ घेतलेला नसावा. तर या पात्रतेमध्ये जे कोणी अर्जदार असतील की ज्यांची अजूनही कच्ची घरं आहेत आणि उत्पन्न तीन लाखापेक्षा सुद्धा कमी आहे आणि वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे, तर त्यांनी लवकरात लवकर ह्या ऑनलाईन लिंकवर जर अर्ज केला तर त्यांना केंद्र शासन लवकरात लवकर त्यांचं नाव डी पी आरमध्ये इन्क्लूड करून त्यांना घरकुलचा लाभ देण्यात येईल. तर जेही आपल्या आजूबाजूचे रहिवासी असतील ज्यांची कच्ची घरं आहे आणि ज्यांना अजूनही पी एम ए वाय योजनेचा लाभ मिळाला नाही, तर त्यांना आपण सर्वच आम्ही नगर परिषदेच्या वतीनं तर अवेअरनेस करूच, पण तुम्ही सुद्धा काही लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकले आणि जर तुम्ही घरकुल लाभार्थ्यांचा जी संख्या आहे ती वाढवू शकले आणि त्यांना लाभ देऊ शकले तर त्याचा नक्कीच फायदा होईल. तर यासाठीच्या ज्या पात्रता आहे त्या मी तुम्हाला सांगितल्या आणि जी कागदपत्रे आहे, बेसिक बेसिक कागदपत्रे आहे, अर्जदाराचे आधारशी लिंक असलेले मोबाईल क्रमांक, अर्जदाराचे आधार कार्ड, कुटुंबातील सदस्यांचे आधार तपशील, अर्जदाराचे आधारला लिंक असलेले सक्रिय बँक खाते तपशील, उत्पन्नाचा दाखला वार्षिक तीन वर्षापे तीन लाखापर्यंत, जात प्रमाणपत्र, जमीन दस्तऐवज, सिटी सर्वे उतारा किंवा सात बारा प्लॅनिंग उतारा सोबत बिनशेती आदेश व बिनशेती लेआउट आणि नगर परिषदचे मालमत्ता उतारा किंवा असेसमेंट कॉपी. तर ह्या सगळ्या कागदपत्रांसोबत तुम्ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकतात. अर्ज ऑनलाईन करण्याची जी लिंक आहे ती आहे P M A Y dot urban dot G O V dot in. यानंतर जे आमचे नगर परिषदेचे सी एल टी सी आहेत ते तुमच्या जागेवर येऊन प्रत्यक्ष पाहणी करतील आणि कच्चं घर आहे किंवा ते पात्र आहेत का नाही, त्यानंतर त्यांची जिओ टॅगिंग केली जाईल त्याच ठिकाणी आणि त्यांचा प्रस्ताव वरती डी एम एला किंवा म्हाडाला किंवा केंद्र शासनाला पाठवला जाईल आणि त्यांना या सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. तर आजच्या बैठकीच्या निमित्ताने जेही कोणी लाभार्थी राहिले असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आपला उद्देश आहे, जेणेकरून पी एम ए वाय दोन प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी.
वाढीव आहे का
अडीच लक्ष अनुदान अनुज्ञेय आहे.
एक विषय असा होता साहेब, जसं आता.
ठीक आहे.